नयन लॉज आदर्शनगर येथे चालणाऱ्या कुंठणखान्यावर छापा टाकत अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने पीडितेची मुक्तता केली आहे.
शहरातील लक्ष्मीनारायण टॉकीजमागील आदर्श नगरातील नयन लॉजवर कुंठणखाना सुरू असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यावरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकाने छापा टाकला. त्यावेळी तेथे एक पीडिता आढळली. पोलिसांनी तिची सुटका केली असून लॉज मालक भारत पांडुरंग जाधव वय अठ्ठावन्न याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्याला न्यायालयाने वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. लक्ष्मीनारायण टॉकीजजवळील नयन लॉजवर अनेक दिवसांपासून वेश्या व्यवसाय सुरू होता. त्याची खबर पोलिसांना सोळा सप्टेंबरला मिळाली होती. त्या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या नेतृत्वातील पथकाने बनावट ग्राहक पाठवून त्याबद्दल खात्री केली. त्या ठिकाणी एक पीडिता होती. तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन लॉज मालक भारत पांडुरंग जाधव हा त्याची उपजीविका भागवत होता. त्याच्याविरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक शिंगाडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत मंठाळकर, अकिला नदाफ, सुशीला नागरगोजे, सविता म्हेत्रे, अरुणा परब, वैशाली बांबळे, सुजाता जाधव, उषा मळगे, सीमा खोगरे आदींनी पार पाडली.